स्वागत यशस्वी महिला सामाजिक संस्था यांच्या वतीनं आलेला होता हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचे आयोजक का मोरे या संस्थेच्या आहेत आपण त्यांच्याकडून आजच्या अधिक माहिती घेणार आहोत वीबी इव्हेंट व मिशन कोशिश या सामाजिक संस्थेच्या संस्थापिका वृंदा दिदी भंडारी आणि यशस्वी महिला सामाजिक संस्था यांच्या वर्धापन दिनानिमित्त संस्थेच्या संस्थापिका सारिका अतुल मोरे यांच्या वतीनं महिलांकरता हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी सवासनी महिलांसोबत तृतीयपंथी महिला आणि विधवा महिला या सर्वांचा सन्मान करण्यासाठी या कार्यक्रमाचं विशेष आयोजन करण्यात आलं होतं यावेळी माजी नगरसेविका संजिलाताई बापूसाहेब पठारे माजी नगरसेविका सुमंतई बाळासाहेब पठारे उद्योजिका अस्मिता देत्रोजा समाजसेविका अश्विनी कांबळे मिशलिन कंपनी मॅनेजर जेबाजी खान व्हीबी इव्हेंट व मिशन कोशिशच्या संस्थापिका वृंदा भंडारी यशस्वी महिला सामाजिक संस्था सारिका अतुल मोरे हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते गालफाडे पुष्पाताई पाटोळे संगीताई नित नवरे मंजुताई शिंदे नीलबरी राजपूत मुळे मावशी सुवर्णा राऊत यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं तसेच या कार्यक्रमाकरता मंजू कायरा संदीप जाना निधी रॉय रोमी अडवाणी सौम्य दीक्षित नेतुजा अश्विनी घोडके यांनी सहकार्य केलं काय सांगाल ताई आज तुम्ही एक आगळा वेगळा हळदी कार्यक्रम आयोजित केलेला आहे तुम्ही सर्व महिलांना एकत्रित आणलेला आहे काय सांगाल या कार्यक्रमाविषयी नमस्कार मी सारिका मोरे यशस्वी सामाजिक संस्थेची संस्थापिका आज आम्ही संस्थेचं तिसरं वर्धापन दिनानिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू तर ते हळदी कुंकाचा कार्यक्रम फक्त सुवासिनी महिलांसाठी न ठेवता तृतीयपंथी आहेत ज्या विधवा महिला आहेत की आपल्या समाजामध्ये त्या महिलांना मानपण कमी दिला जातो म्हणून आम्ही त्यांच्यासाठी आज खूप छान एक वेगळा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांची ओटी भरणं हळदी कुंकू त्यांना भेट देणं असा कार्यक्रम ठेवलेला आहे या कार्यक्रमाच्या निमित्त माझ्या ज्या बचत गटाच्या महिला आहेत प्रमुख पाहुणे आमच्या वृंदा दिदी आहेत आपल्या सुमंतई पठारे आहेत यांची उपस्थिती झालेली आहे यांच्या सगळ्यांच्या सहभागाने हा कार्यक्रम आणि माझ्या गटाच्या महिला आहेत यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आम्ही पार पाडणार आहे साधारण आता किती महिला इथे उपस्थित आहेत साधारण इथं आता जवळजवळ दोनशे महिला उपस्थित आहेत आणि याच कार्यक्रमात सुमंत पठारी या ला देखील आलेल्या आहेत आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहेत काय सांगाल ताई आज तुम्ही या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहात कसं वाटतय तुम्हाला काय सांगाल या कार्यक्रमाविषयी अतिशय छान वाटतं कारण आपण हळदी कुंकू करतो फक्त सुवासनीसाठी न करता या यशस्वी महिला बचत सामाजिक संस्था गटाने जे उपक्रम राबवला त्यात वेगळा असा सर्व प पंथीय विधवा महिला असतील सर्व जाती भेद न न करता तृतीय पंथीय असतील सर्वांना एकत्रित करून हा कार्यक्रम राबवला त्याबद्दल मी मोरेताईंचं त्यांच्या सगळ्या सर्व उपस्थित असलेल्या सर्व महिलांचं खरोखरच कौतुक करते आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा पण देते <laughs> वृंदा दीदी भंडारी या देखील आता आपल्या सोबत आहेत आपण त्यांच्याकडून या जाणून घेणार आहे काय सांगाल तर या तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून इथे आहात तुमचं विशेष सहकार्य या कार्यक्रमाला लाभलेलं आहे काय सांगाल याविषयी मैं हिंदी में बात करूंगी थोडा मराठी का प्रॉब्लम है मेरा मरान मी सारिका मॅम यू बोलना चाहूंगी यशस्वी महिला संस्था यांची कंपनी आहे जे महिलांसाठी खूप काम करतात आणि मिशन कोशिश हे माझं एन जी ओ आहे आम्ही दोघं मिळून खूप काम करतात काफी वर्ष दोन वर्ष झालेत आम्हाला एकत्र काम करायला केले आम्ही और मुझे मुा मॅम थँक्यू बोलना है की आज हल्दी कुमकुम का प्रोग्राम रखा जब मुझे हल्दी कुकुम के प्रोग्राम के बारे में बताया हम लोग जो लेडीज उनके साथ सेलिब्रेट कर रहे हैं तब मेरा ये मोटिव था कि हमारे जो जो मेरे इवेंट्स के लोग हैं उनको भी हम इसमें इन्वॉल्व करें क्योंकि हम एक अच्छे कॉज के लिए कर रहे हैं और मेन हमारा कॉज है कि जो हमारे हम लोग बहुत सालों से विधवा महिलाओं के लिए काम कर रहे हैं तो वो उन लोगों के साथ भी हम हल्दी कुमकुम सेलिब्रेट करना चाहेंगे कुछ मेरे ट्रांसजेंडर फ्रेंड्स आए हैं जिनके साथ यूजली हल्दी कुकुम ऐसा कोई पर्टिकुलर प्रोग्राम होता नहीं है तो हमने वो कॉन्सेप्ट किया है कि हम साथ में मिल करें और मैं बहुत थैंक यू बोलती हूँ इनके वजह से ये पॉसिबल हो पाया है सर्वजण महिला बचत गटाने बोलावलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त एकत्र जमला आहोत प्रथमतः या कार्यक्रमाचे मी स्वागत करते आभार मानते महिला बचत गटाने जे विविध उपक्रम राबवले त्यात सर्वांनी लाभ घ्या अशी मी आपल्या सर्वांना विनंती करते आणि हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं समाधानाचं आनंदाचं भरभराटीचं जावं अशी मी ईश्वरच्या प्रार्थना करते नमस्ते मॅ मंजू कायरा और आज वृंदा भंडारी ने यहाँ पे बुलाया है हमारा मकर संक्रांति अभी अभी गया है तो इसीलिए यहाँ पे पुणे में मुझे लगता है पूरे ऑल ओवर महाराष्ट्र में ये कल्चर है कि मकर संक्रांति के बाद हल्दी कुमकुम मनाया जाता है और ये बहुत यूनिक कॉन्सेप्ट मुझे लगा यहाँ पे कि उन्होंने सिर्फ मैरिड लेडीज को या जो यंग गर्ल्स को सिर्फ बुलाते हैं उसके अलावा इन्होंने कुछ विडोज को भी बुलाया है और मिशन कोशिश इस तरीके के यूनिक प्रोग्राम हमेशा करते रहता है कभी अंडर प्रिविलेज बच्चों के लिए और कभी कम्युनिटी हेल्पर्स के लिए तो मैं काफी टाइम से वृंदा से जुड़ी हुई हूँ और वो बहुत अच्छा काम कर रही है मेरी शुभकामनाएं वृंदा भंडारी के साथ और मिशन कोशिश के साथ हमेशा रहेंगी और देखते हैं अभी और कितने अच्छे अच्छे प्रोग्राम्स वो करते हैं और मेरा प्यार और साथ हमेशा रहेगा मिशन कोशिश के साथ थैंक यू फॉर इन्वाइटिंग मी वृंदा भंडारी मी अध्यक्षा पुष्पा म्हणजे खास मैत्रीण आहेत एक छान उभारी देतात उमेद देतात खूप छान वाटतंय आणि आनंदही महिला सामाजिक संस्था तर्फी आमचा बचत गट चालू केलाय आमच्या बचत गटाचं नाव गंगाजल बचत गट आणि मी त्याचे अध्यक्ष मंजू शिंदे आहे आणि आम्हाला सारिका मॅडम खूप मदत करतात म्हणजे मैत्रिणीसारखे वागतात सगळे त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि सुमनताई त्यांचे पण मी आभार महिला बचत गटाचे उपाध्यक्ष आहे संगीता तर सारिका ताई मोरे आमच्या कुटुंब मते खूप आम्हाला सपोर्टिंग करतात आणि त्यांच्या त्यांच्या सर्व काही काही आम्ही सर्व फॉलो करतात आपल्यासोबत कादंबरी ताई आहेत आपण त्यांनाही आज विचारणार आहोत की आज ताई या इव्हेंटमध्ये तुम्हाला सर्वांनाच सामील करून घेतलेला आहे कसं वाटतंय तुम्हाला यशस्वी महिला सामाजिक संस्था जी आहे ती खरोखरीच खूप छान आहे तृतीयपंथी महिलांना पण त्यांनी इथे आम्हाला सामावून घेतलंय आणि हळदी कुंकाचा मान दिलाय आणि संक्रांतीच्या निमित्ताने हा जो गेट टुगेदर होतो आहे याच्यामध्ये त्यांनी थर्ड जेंडरलाही ग्राह्य धरलं हा खरंच एक वेगळा उपक्रम त्यांनी राबवला आहे आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की त्यांनी आम्हाला आल्यापासून खूप चांगलं वेलकम केलं आणि इथे वेगवेगळे उपक्रम पण चालू आहेत तर याचा एक आम्ही पाठ होऊ शकलो याच्यासाठी मी भंडारी हिचं मनापासून स्वागत करते आणि मी कादंबरी एक सामाजिक कार्यकर्ती आहे आमची मंगलमुखी किनार चॅरिटेबल ट्रस्ट नावाची एक संस्था आहे पुण्यामध्ये सहा हजाराहून अधिक तृतीयपंथी महिला आहे आणि आमचा महिलांना असा प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती जर चान्स मिळाला आणि जर आम्हाला सामावून घेतलं गेलं तर हा एक समाजामध्ये एक आमूलाग्र बदल होऊ शकतो याचंच एक प्रतीक म्हणून यशस्वी महिलाला मी मनापासून अभिनंदन करते आणि शुभेच्छा देते त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी इथं आम्हाला बोलवल्याबद्दल यशस्वी महिला फाउंडेशन जिका हो, खुँ खुँ महिला जे काय आहे त्यांचं आम्ही खूप आभारी आहे आम्हाला तुमच्या सामान्य लोकांमध्ये सामावून घेण्यासाठी मी त्यांची ऋणी आहे आणि त्यांचे कार्य असेच पुढं वाढत राहो ह्याचाच आमचा आशीर्वाद आमच्या किन्नर समाजाकडनं त्यांना खूप खूप आशीर्वाद हॅलो आज आम्ही इथे यशस्वी महिला यांचा कार्यक्रमाच्या हदी कुंकूच्या कार्यक्रमाला आलो आहे यांनी खूप छान पद्धतीने सगळी अरेंजमेंट्स केली आहे तर तुम्ही सगळे बघू शकता आज कार्यक्रम खूप मोठ्या पद्धतीने चालू आहे तुम्हाला बॅकग्राऊंड दिसेल पण तर आम्हाला खरंच खूप छान वाटलं मॅडम आहे शिल्पा मॅडम आहे तुम्ही एकदा त्यांनाही विचारा कसं वाटतंय नमस्ते मे गीता जेस्वाणी टीम बी एनडब्ल्यू सी से आज हम यहाँ पे वृंदा भंडारी के इवेंट पे आए हुए हल्दी कुमकुम का उन्होंने यहां पे प्रोग्राम रखा है नगर में उनका ये मिशन जो है बहुत कुछ डिफरेंट है ट्रांसजेंडर के लिए विडोज के लिए जो उन्होंने कुछ अलग रखा हुआ है वो कुछ डिफरेंट कॉन्सेप्ट लगा और यहाँ आके हमें बहुत अच्छा लगा थैंक यू वृंदा भंडारी एंड ऑल दी वेरी बेस्ट उनको आगे और कुछ डिफरेंट करने के लिए आ, आज हम जैसा कि आप जानते हैं महाराष्ट्र का रिच कल्चर हल्दी एंड कुमकुम महिलाओं के साथ और महिलाओं के लिए मनाया जाता है पर कुछ लोग उसमें कुछ अच्छा सा टच दे देते हैं जो उसे कुछ अलग बना देता है जो कि मिशन कोशिश और यशस्वी महिला संगठन ने आज आज किया है आज है हल्दी कुमकुम सिर्फ हमारे लिए बल्कि ट्रांसजेंडर्स के लिए और सम विडो लेडीज आर देर मुझे भी ये सही लगता है कि औरतों की जिंदगी में रंग हमेशा रहने चाहिए हर परिस्थिति में रहने चाहिए और इसी कोशिश को वृंदा भंडारी आगे लेके आई है आज हम बीएनडब्ल्यू टीम के साथ यहाँ आए हैं और इस मिशन uh, को सार्थक बनाने के लिए तो आई विश कि ये काम होते रहने चाहिए कुछ डिफरेंट पूरी एंटायर टीम बीएनडब्ल्यू की तरफ से मैं उन्हें बधाई भी देती हूँ और हमको इनवाइट करने के लिए थैंक यू